गेल्या काही महिन्यांपासून, काही दिवसांपासून मी या चॅनलद्वारे आपल्यापर्यंत मानसशास्त्रीय माहिती आणि मानसशास्त्रीय विचार किंवा मानसशास्त्र म्हणजे काय आणि मानसिक आजार म्हणजे काय, मानसिक आरोग्य म्हणजे काय आणि मनाचं आरोग्य किती महत्वाचं असतं, या सगळ्या गोष्टीबद्दल मी या ग्रुपवर बोलत आहे. हे बोलण्याचं कारण एकच आहे, कारण समाजामध्ये याबद्दल भरपूर गैरसमज आहेत. ह्याच्याबद्दल अजिबात जनजागृती नाही. कारण भरपूर लोक असं मला म्हणतात की मानसशास्त्र फक्त किंवा सायकोलॉजी हा विषय फक्त वेड्यांसाठी आहे आणि हे वेड्यांचं फील्ड आहे. तर असं नाही मित्रांनो, खूप कलंक ह्या क्षेत्राला लागलेला आहे आणि खूप गैरसमज आहेत मित्रांनो समाजामध्ये. हे गैरसमज दूर होणं खूप गरजेचं आहे. जर हे गैरसमज दूर झाले तर खऱ्या अर्थानं योग्य पद्धतीनं आपल्याला त्या गोष्टीचा फायदा घेता येईल आणि आपल्याला आपलं जीवन सुखी, समाधानी आणि समृद्धी पद्धतीनं जगता येईल. त्यामुळे मित्रांनो, ह्याच्याबद्दलचे गैरसमज दूर व्हावे हा प्रामाणिक प्रयत्न मी या चॅनल मार्फत करत आहे. त्याच्यासाठी तुमची साथ असणं खूप गरजेचे आहे मित्रांनो. धन्यवाद.